Welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सगळे मजेत असाल. तर आज काहीतरी स्पेशल ब्लॉग आहे, म्हणजे पिलूचे पप्पा येणार आहेत आणि ते आलेत सकाळी, येणार म्हणजे आले तर पण ते उपरीला गेलेत, कारण तिथं आमची पंगत आहे सप्त्याची आणि त्यानंतर देवाला पण पाया पडायला जायचं होतं, तर तिथे गेलेत ते. तर आत्ता किती वाजले? साडेनऊ. अर्धा ते एक तासात येतीलच ते, दहा साडेदहापर्यंत. तर मी तोपर्यंत आवरून घेते, माझी आंघोळ राहिली आहे, पिलूचं आवरायचं आहे. तर पिलूचं तर नंतरच आवराल उशिरा, तर माझं आवरून घेते, आंघोळ वगैरे करून घेते, पूजा वगैरे करायची आहे मला. तर भेटते तुम्हाला नंतर. चला मग पाहूया ब्लॉग, स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. मी आवरून घेतलं आहे, पिलू पण झोपलं आहे आता, थोडा वेळ झोपल. मी जेवण वगैरे करून घेते आता, आज पूजा करून घेते आणि नंतर भेटूयात आता ते आल्यावर.
इकडं ना माझ्याकडं. आ, कोलू कोलू लढत होता, लढत हसत ना.
सो मी चालली आता आळूची पानं आणायला. कुठे बाहेर नाही जात आहे, आमच्याच घरी आहेत काकीच्या. तर तिथून मी आळूची पानं आणायला चालली आहे.
आदू,
आणि नॉनव्हेज त्यांना आवडतं, पण त्या दिवशी चतुर्थी होती आणि आमच्या इथं चतुर्थी असं काही असेल तर नॉनव्हेज खात नाही, म्हणून आम्ही व्हेजचाच बेत ठेवलेला.
आदिती.
तर त्यांना ही पानं फ्राय करून खूप आवडतात, कडक कडक खायला, तर त्यांच्यासाठी ही पानं मी घेऊन जात होते. तर मम्मी तोपर्यंत स्वयंपाक बनवत होती. सो जेवणाचा मेन्यू होता बटाट्याची भाजी काळ्या मसाल्याची, त्यानंतर पुरी होती, चपाती होती, त्यानंतर अजून बेसन पिठाने तळलेली मिरची आणि ते आळूची वडी पण ते पण होतं आणि शिरा पण होता. हे सर्व आजचा मेनू होता जेवणासाठी आणि त्यासोबतच दही पण होतं.
तर त्यांनी जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ बाहेर जाऊन बसले. तर इथं भाऊसोबत बोलत होते ते. त्यांनी मला सांगितलं होतं की पिलू उठला तर मला सांग, मग थोडासा थोडा त्याच्यासोबत वेळ घालवतो. आणि नंतर गेल्या वेळेस काय झालेलं, ते जेव्हा आले ते तेव्हा एवढा काही टाईम भेटलेलाच नव्हता त्यांना, पिलूसारखं झोपत होतं. यावेळेस तरी थोडंसं म्हणजे झोप कमी झाली आहे त्याची, दिवसात थोडा जागतो आहे तो आणि संध्याकाळी झोपतो आहे. तर आम्हाला फोटोज पण काढायचे होते. गेल्या वेळेस जेव्हा आले ते तेव्हा पण वेळ भेटला नाही फोटो काढायला. तर आज ठरवलं होतं की फोटो वगैरे काढूयात. तर फोटो काढायला घेतले, पण तो काही व्यवस्थित म्हणजे थांबच ना, रडायला लागलेला, त्याला मान धरता येत नाही ना अजून म्हणून. तर त्यांनी बोलले बस झाला, एक दोन फोटो काढूयात, फक्त म्हणजे मेमोरी कलेक्ट करायच्या म्हणून आम्ही फोटो काढत होतो. तर फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर त्यांना आजच जायचं होतं. तर त्यांना जायचं होतं संध्याकाळी म्हणून मम्मीने भाकरी टाकाय घेतलेल्या. तर चुलीवरच्या कडक भाकरी त्यांना खूप आवडतात म्हणून मम्मी भाकरी टाकत होती आणि पोळ्या पण बनवल्या होत्या. तर हे सर्व आवरत होते आणि पप्पांना इथं गवत आणलं होतं म्हशीसाठी. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण जाताना काही मला वेळ भेटणार नाही त्यांना घ्यायला, व्हिडिओ वगैरे घ्यायला. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.